राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवसाची सुरुवात मस्त आपली कॉफीने होणार आहे. आज नाश्ता नाही ना?
मलाच काय नाही.
नाश्ता नाही आहे. आणि आपल्या मिंचूला बाहेर जायचं आहे. मिंचू कुठं जायचं आहे? कुठं जायचं बघ, कुठं जायचं आहे? कुठं कुठं? ओ ओ उई. <laughs> तर मिंचूला आपल्या बाहेर फिरायला जायचं आहे. तो घरातच असतो ना.
दुपारी जायचं बाबू.
तर आता बाहेर मस्त ऊन पडलंय, चांगली गोष्ट आहे. आपली काय कामं वगैरे बाहेरची तर नाही तेवढी काय, पण काय असेल तर करू. ही बोलते आता जरा सामान आणायचं आहे रेशनच्या दुकानात. रेशन नाही, सॉरी, काय म्हणतात कसलं दुकान ना, किराण्याच्या दुकानात ना.
किराणा
तर ते सामान आणायला जायचं आहे. तर मस्त कॉफी वगैरे पितो, नाश्ता तर नाही आहे मला. मग कॉफी पिऊन मग किराणाच्या दुकानात जातो. तर फ्रेंड्स, फायनली सायलीने शतावरी चालू केले. म्हणजे डॉक्टरांनी रिकमेंड नव्हती केली, आई आहे आजी, तर त्यांनी सांगितलं होतं की शतावरी तुला पाचव्याच ना, पाचव्या मंथपासून चालू करायची, पण तिने चालू केलीच नव्हती. शेवटी मग आम्ही काल डॉक्टरांना विचारलं की शतावरी चालू करू का, तेव्हा त्यांनी सांगितलं
करा.
करा. मग आता
आता तुम्हीच सांगा, म्हणजे का माझ्यासारख्या काही असतील महिला, सांगा नक्की की खरंच ह्याचे फायदे आहेत का चांगले, है ना?
हो
तर म्हणजे मग मी कंटिन्यू करेल. अजून 2 महिने आहेत माझ्याकडे, तर मग मी कंटिन्यू करेल, आहे की नाही?
हो. तर ते डॉक्टरांनी सांगितलं शतावरी खाण्यापेक्षा बाहेर जे गव्हर्मेंट हॉस्पिटलकडनं जे प्रोटीन्सचे पावडर भेटते ते खा ना. तर सायली बोलली नाही, मला आजीने सांगितलं, तिचं आता आईचं पण एक्सपिरियन्स आहे म्हटल्यावर तिने सांगितलं की शतावरी पण खा आणि पाहिजे तर ते प्रोटीन पावडर पण खा. मग आता डॉक्टरांनी सांगितलं एक दिवस शतावरी खा आणि एक दिवस प्रोटीन पावडर खा. तर कशी लागते शतावरी
नाही, एक सकाळी शतावरी खायची, संध्याकाळी प्रोटीन खायचं.
असं बोलली, तर कसं लागतंय ते?
नॉर्मल दूध आहे, काहीच हे नाही, म्हणजे असं फरक नाही.
नॉर्मल दूध?
ते गोड आहे शतावरी. मला वाटलेलं ते दाणे दाणे आहेत ते कडू असतील, पण छान आहे.
हां हां हां, बरं.
ठीक आहे, आता काय आवड निवड काय नसते बाबा, गरज आहे पिलं पाहिजे.
<laughs>
आता काय आपल्यासाठी काय खात पीत नाही, खाते सगळं त्यांच्यासाठी.
मिंचू कसा झोपला आवडा पसरून मस्तपैकी. तर ठीक आहे, आता बघतो आपल्याला जायचं तर आहे इकडे किराणा स्टोअरमध्ये, तिकडे जाऊन थोडं सामान आणायचं आहे. पाऊस तर नाही आहे पण जाऊन येतो आता, नाही आहे म्हटल्यावर. तर फ्रेंड्स, आता चाललेलो थोडं बाहेर खरेदी करायला, पण हा लगेच आला भिकारी.
तुम्ही बोललात ना सारखं.
आणि
ऊन आहे, ऊन आहे, ऊन आहे.
आणि त्यात घरात लाईट नाही. आज शुक्रवार आहे, आमच्या इथे शुक्रवारची लाईट जाते. वाट बघतोय कधी पाऊस थांबतो याची. परत चालू आला. मिंचूला घेतला आपण. मिंचू फुल खुश आहे. हे कसं उडतंय प्लॅस्टिक आपलं लावलेलं.
काय? हो ना, ते फाटलंय ना.
तर फ्रेंड्स, आपण आलो इकडे किराणा मालामध्ये, दुकानात, सॉरी, किराणा भरायला. आणि आपला मिंचू हे तिकडं कबूतर दिसतात, कबूतर, त्याला ते पकडायचे. मिंचू काय पकडायचे? कबूतर पकडायचे. सायली घेते आतमध्ये सामान, आपण थांबलोय बाहेर वाट बघतोय. तर फ्रेंड्स, आत्ताच पोचलोय घरी आणि अजून पण काय लाईट आपल्याली आलेलीच नाही. तर पाणी वगैरे सगळं भरायला ठेवलंय आणि मिंचूला आम्ही काढलं नाही बॅगेतनं, कसं उलटी पडली त्या बॅगेत, मिंचूला काढलं नाही. पण मेन गोष्ट काय माहिती आहे का, आमच्याच चाळीत अशी दोन लाईन आहेत. ते एक लाईन म्हणजे आमची लाईन तिथं लाईटच नाही आणि दुसऱ्या लाईनला लाईट आहे. तर आता सायलीला बोललोय जेवण खाऊन तू मम्मीकडे जा, कारण की तिच्या मम्मीच्या इथे लाईट आहे. आणि मी बघतो लॅपटॉप घेऊन एडिटिंगला कोणातरी, नाही घरी नाही जाणार म्हणा, आमच्या इथं मंदिर आहे त्या मंदिरात जाऊन बसतो आणि तिकडे एडिटिंग करतो. काय करणार आता, पर्याय नाही, लाईट नाही म्हटलं.
अहो इकडे बघा काय झालंय.
हो उलटी झाली ती, बोललो ना का मग अशीच. अरे अरे हो हो, तिला बाहेर निघायचं आहे आता, दरवाजा उघडा म्हणून बाहेर नाही काढला तिला. तर आता हिच्या हाताला धागा बांधायचा आहे, तो धागा बांधून घेतो. तर फ्रेंड्स, आपण आल्या आल्या सायलीला नारळ पाणी आणायला गेलेलो, नारळ पाणी आणलं तिच्यासाठी. आणि आपला मिंचू इकडे बाहेर उड्या मारत बसलाय. इथं एक तर लाईट गेली आणि त्याला बाहेर उड्या मारायच्या आहे. काय करू शकतो आता, बघू. जर लाईट नाही आली तर लॅपटॉप घेऊन मी जाईल आणि एडिटिंग दुसरीकडेच करेल. तर आता काहीतरी खाऊन घेतो, सायली थोडं कामं करते आणि मग बघू जातो एडिटिंगला. तर फ्रेंड्स, संध्याकाळ झालेली आहे आणि सायलीने आपल्याला चहा वगैरे ठेवलेला आहे आणि आपण दारात थोडं कापूर जाळतोय, कारण की आज अमावस्या आहे. बाहेर बत्ती पण ठेवली, दिवाबत्ती दारामध्ये. तर एक गुड न्यूज आहे सगळ्यांसाठी, म्हणजे सगळ्यांसाठी नाही, म्हणजे ओव्हरऑल की ऑनलाईन जे बेटिंग ॲप्स आहेत, जसे की ड्रीम 11, माय 11 सर्कल, ते सगळ्या बॅन झालेले.
हा, चांगली गोष्ट आहे.
<laughs>
चांगली गोष्ट झाली.
हो, तर आता कोणी म्हणजे असं भरपूर जणांचे 1-1 करोडचे स्वप्न तुटले. <laughs> एक एक करोड स्वप्न तुटलेले
तुमच्या स्वप्नात माझ्या पोरीचं खाणं सांडणार.
तुटलेले आहेत. तर सगळ्या साईट्स बॅन झालेल्या आहेत, चांगली गोष्ट आहे म्हटलंय. तर आता आपल्याला संध्याकाळी दुपारी आपण जेव्हा बाहेर गेलेलो तेव्हा येताना पावटा आणलेला, पावटाच आहे ना हे? पावटा आणलेला. तर आज मस्त पावटा भात आहे, एक नंबर असा. तर बाहेर आपण लाईट्स वगैरे लावले, आता बिस्किट आणि चहा खाऊन घेऊ. मिंचूला आम्ही असं ठेवलं आतमध्ये, कारण की भरपूर मस्ती करत होता. आणि
मस्ती नाही करत, बाहेर पळते तर अंधार झालाय, रात्रीचे दिसत नाही मग अंधारात.
<laughs> आणि एक गोष्ट, आम्ही सकाळी जेव्हा हे ओपन केलं PC, सकाळी नाही सॉरी दुपारीच जेव्हा PCमध्ये मी ओपन केलं यूट्यूब स्टुडिओ, म्हणजे आपल्या चॅनलचं हे बघितलं, तर चॅनलवर एका व्हिडिओवर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आलेली. तर त्यामध्ये लिहिलेलं ॲब्युजिंग ऑर हॅरसमेंट कॉन्टेंट म्हणून. तर ती व्हिडिओ भरपूर जुनी आहे. जेव्हा मी आणि सायली आम्ही दोघं कुर्ल्याला गेलेलो ना, कुर्ल्याला आम्ही मेकअपसाठी गेलेलो, तर त्या व्हिडिओवर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आले. तर का आले ते अजूनही कळलेलं नाही आणि ते रिव्ह्यूसाठी टाकलेलं आहे. पण आता जर अजून एक स्ट्राईक आली तर 90 दिवसांसाठी ना मी व्हिडिओ टाकू शकत ना काही लाईव्ह स्ट्रीम किंवा अजून काही करू शकत. तर होप सो ही कम्युनिटी गाईडलाईन कशामुळे आले ते तरी कळावं, कारण की मला त्यात ॲब्युजिव्ह असं काहीच दिसलं नाही, म्हणजे ॲब्यूज केलं तर
नाही, ब्लॉग आहे चॅनलवरती. असा होता आजचा मेकअपचा पूर्ण दिवस ना.
असा गेला, आज गेलं पूर्ण, असा पूर्ण दिवस गेला मेकअपमध्ये असं काहीतरी.
हां, तर मग असाच एक आमचा ब्लॉग आहे. हवंय तर आम्हाला कळत नाही आहे ॲक्च्युली ती कशावरती, कोणत्या पार्टवरती ना की त्यांनी हे सगळं केलंय.
हो
कारण बघितल्याच्या नंतर आम्हाला तर वाटत नाही आहे आणि तुम्हाला पण वाटणार नाही. पण तुम्हाला जर वाटत असेल की प्लीज आपल्या चॅनलवरती ते पुन्हा स्ट्राईक आलं नाही पाहिजे आणि ब्लॉग थांबले नाही पाहिजे, तर प्लीज तुम्ही एकदा जाऊन चेक करा. जे आम्हाला नाही कळत आहे ते पटकन तुम्ही आम्हाला सांगा, एक कमेंट करा की हे हा हा पार्ट अशामुळे असू शकतं, है ना. म्हणजे आपण ते मग विचार करून ते डिलीट किंवा रिमूव्ह वगैरे तो व्हिडिओ करूया.
हो, नाही एकदा स्ट्राईक आला तर रिमूव्ह करून फायदा नाही. तर तुमच्यापैकी बहुतेक जण आपल्या व्हिडिओज वगैरे बघतात, पण लाईकही करत नाही. एक छोटंसं लाईक तुमचं आपल्या व्हिडिओजसाठी आम्हाला मोटिवेट करत असतं अशा व्हिडिओज बनवण्यासाठी. तर एक छोटंसं लाईक आम्ही तुमच्याकडनं डिझर्व तर करतोच, मग लाईक करत राहा, तर आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अशा बनवता येईल. तर फ्रेंड्स, सायलीसारखी मला बोलत असते तुम्ही कामं करत नाही, कामं करत नाही. हिच्या मते कामं म्हणजे काय तुम्हाला समजवतो. आता मी ही भाजी वगैरे मी आणलं आहे, परत सारखं बाहेर काय जायचं असेल ते मीच करतो. परत आपला व्लॉग वगैरे मीच करतो, एडिट वगैरे मीच करतो. अजून काय कामं असेल दुसरी छोटी मोठी ते मीच करतो. आणि हिच्यामध्ये कामं म्हणजे फक्त भांडी घासणं आणि कपडे धुणं, हे दोन गोष्टी केल्या नाहीत तर मी कामं काय करत.
नाही करत. <laughs> बाई तेवढं ते हे द्या,
बघा आत्ताच, बघा आत्ताच बोलली कामं करत नाही आणि हे द्या ते द्या चालू झालं.
तो डब्बा द्या जरा. अरे यार, हाय हाय, नशीब वाचली.
काय आलं?
आता मला परत तिथे जावं लागलं असतं दुकानात.
कोण वाचली? तर मी मस्तपैकी कोथिंबीर, कढीपत्ता, परत हे आणले कांद्याची पात, आणि अजून एक गोष्ट होती ना, फ्रोझन वाटाणे.
बाय डाळी वगैरे हा, डाळ आहे हा.
हाय ना,
मम्मीकडे गेल्यावरती करत जा काहीतरी, म्हणजे दररोज नाही.
ठीक आहे. अरे ठीक आहे ना, करता येईल ना त्याला काय. तर मग मस्तपैकी सगळं सामान आणलंय आणि आपणच शिव्या खातोय का तर फक्त भांडी करत नाही आणि कपडे धुत नाही. त्यात पण मी कपडे धुवायला काय आंघोळ करताना धुवू शकतो, पण पाणी नसतं, कधी पाणी येतं तर कधी नाही येत, बरोबर ना? म्हणूनच करत नाही ना, का मुद्दामून करत नाही? बोल.
उद्या मग.
मुद्दामून होईल ना. ह्याच गोष्टीवर ना आमची भांडणं होत राहतात ह्याच.
आता काय 4च दिवसाची भांडण आहे.
काय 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 <laughs> काय काय?
आता 4च दिवसाची भांडण. आता मी जाणार मम्मीकडे, मग यांना एकटंच राहावं लागणार.
मी आणि माझा मिंचू कुठे गेला? मिंचू हा बघा माझा सोनं. आम्ही दोघंच राहणार फक्त, आणि मी कोणाकडे पाठवणार पण नाही मिंचूला, माझ्या कोणाकडेच पाठवणार नाही,
राहतो तुझ्या पप्पापाशी.
राहणारच आहे.
बघते बघा कशी ताई.
<laughs> तर आता ही भात वगैरे बनवत राहील, आपण थोडं बाहेर जाऊया मित्रांकडे, त्यांच्यासोबत जरा गप्पा शेअर बीर करू आणि मग परत येऊ जेवायला. तर फ्रेंड्स आत्ता झालो आपण बाहेरून आणि सायलीने मस्त पावटं भात बनवला आहे. तर आता कुकर थोडा गार होण्याची वाट बघतोय आम्ही आणि हिचं चाललंय ब्लॉग बिग बघायचं. तर आता गुड न्यूज अशी आहे की आपल्या ज्या व्हिडिओला हे आलेली कम्युनिटी गाईडलाईन्स टाईप, ती आता रिमूव्ह झाली. ते सायलीला पण माहीत नाही. आणि पण मेन गोष्ट तिला कम्युनिटी गाईडलाईन्सचं काय असतं तेच माहीत नाही पहिली गोष्ट. <laughs> मग तिला काय त्याने काय अफेक्ट होतं हे पण तिला कळणार नाही. मग फायनली म्हणजे चांगली गोष्ट आहे की आपण कम्युनिटी गाईडलाईन्सच्या आतच सगळ्या व्हिडिओ बनवतो आहे. पण जर आपल्याकडनं अजून एक अशी चूक झाली असती किंवा आत्ता वॉर्निंग दिले नंतरला परत अजून एक चूक झाली तर 90 दिवसांसाठी आपण ना व्हिडिओ टाकू शकत ना लाईव्ह होऊ शकत, म्हणजे लाईव्ह वगैरे काय करू शकत नाही 90 दिवसांसाठी. मग 90 दिवसांनी परत आपण ॲसेस करू शकतो आपल्या यूट्यूब चॅनलला. मग तो 90 दिवस बंद असल्यावर मग काय उपयोगच नाही ना त्या चॅनलचा. म्हणून चांगली गोष्ट आहे हे गेलं आहे आपलं. तर ठीक आहे, आता जेवण वगैरे घेईल तर हा ब्लॉग आपण इथेच संपूया.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.